राज्यात आढळलेल्या बनावट औषधांच्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्र्यांनी मोठं पाऊल उचललंय. महाराष्ट्रात आता देशात सर्वात पहिल्यांदा कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण तयार करण्यात येणार आहे. सोशल मीडियाद्वारे ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकारांमध्ये वाढ होत चालली आहे. अमेरिकेत नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी दहशतवादी हल्ला घडवून आणण्यात आलेला आहे. त्याचबरोबर घरगुती वापराच्या LPG सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आलेली आहे. तर अहिल्यानगरमध्ये यंदा महाराष्ट्र केसरीचा थरार रंगणार आहे. तसंच दिलजीत दोसांजला कॉन्सर्टमध्ये नियम मोडल्याप्रकरणी 15 लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 2 जानेवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यात आढळून आलेल्या बनावट औषधींबाबत मोठी कारवाई करण्यात आलेली आहे त्याबद्दल. महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये सरकारी रुग्णालयांमध्ये बनावट औषधांचा साठा आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. रुग्णांच्या जीवाशी यामुळे खेळ होत होता आणि त्यामुळे राज्य शासनानं याची गंभीर दखल घेतली होती. आता याच पार्श्वभूमीवर नव्या सरकारचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. पदभार स्वीकारल्यानंतर झालेल्या विभागाच्या पहिल्याच बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले आहेत. वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणामार्फत राज्यातल्या आरोग्य संस्थांना औषधाचा पुरवठा करण्यात येत असतो. यात काही औषधांच्या नमुन्यांची त्रयस्थ पद्धतीनं तपासणी करण्याचे निर्देश आरोग्यमंत्र्यांनी आता दिले आहेत. तसंच या औषधांमध्ये दोष आढळला तर संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. आबिटकर म्हणाले आहेत की रुग्णालयांमध्ये चांगल्या दर्जाची आणि नामांकित कंपन्यांची औषधं पुरवणं आवश्यक आहे. सध्या देण्यात येत असलेल्या औषधातील ड्रग कंटेंट हा तपासून घेताना खरेदी प्राधिकरण अधिक सक्षम करण्यात यावं. यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता असल्यास ते उपलब्ध करून देण्यात यावं. प्राधिकरणाचे कंपन्यांशी झालेले दर करार तपासावेत. तसंच गरीब रुग्णांना मिळणारी औषधं अधिक दर्जेदार बनवण्यासाठी विशिष्ट कार्यपद्धती तयार करावी. बॉम्बे नर्सिंग कायद्यानुसार नोंदणीकृत रुग्णालयांनी तपासणीचे आणि सुविधांचे दर ठळक रूपात रुग्णालयांमध्ये प्रसिद्ध करणं आवश्यक आहे. कुठल्याही प्रकारे रुग्णांची आर्थिक फसवणूक होता कामा नये. राज्यात सुरू असलेल्या रक्त तपासणी आणि अन्य प्रयोगशाळांचं संनियंत्रण करण्यासाठी कायदा करण्यात यावा. प्रयोगशाळांच्या तपासणीसाठी भरारी पथकं तयार करण्याची सूचना सुद्धा यावेळी त्यांनी दिली आहे. सद्यस्थितीत डायलिसिस, MRI, CT scan तसंच अन्य रक्त चाचण्यांचे रिपोर्ट्स विलंबनानं मिळत असल्यामुळे तक्रारी येत आहेत. याची सखोल चौकशी करण्यात यावी. या संदर्भात विभागानं समिती नियुक्त करून तातडीनं चौकशी करावी अशा सूचना सुद्धा आरोग्यमंत्र्यांनी केलेल्या आहेत.
महात्मा फुले जन आरोग्य अभियानातल्या रुग्णालयांचं कामकाज जर चुकीचं आढळलं तर त्यांना पॅनलवरनं कमी करण्यात येईल. तसंच सध्या महिलांमध्ये कर्करोगाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. यासाठी निदान व तातडीनं उपचार मिळण्यासाठी जिल्हास्तरावर तपासणी मोहीम राबवण्याचे निर्देश सुद्धा त्यांनी यावेळी दिले आहेत. ऐकूयात पॉडकास्टची दुसरी बातमी. महाराष्ट्र आता AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण तयार करणार आहे. नव्या वर्षात माहिती व तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी राज्यासाठी एक AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण तयार करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या जागतिक स्पर्धेत महाराष्ट्रानं दिशादर्शक व्हावं यासाठी राज्याचं पहिलं AI धोरण तयार करा असे निर्देश त्यांनी विभागाला दिले आहेत. AIच्या वापरात दक्षिणेतल्या राज्यांनी आघाडी घेतली आहे. केरळनं तर या क्षेत्रात केलेली धोरणात्मक प्रगती वाखाणण्यासारखी आहे आणि तामिळनाडूनं सामाजिक सुरक्षा योजना AIच्या माध्यमातून राबवण्यास प्रारंभही केलाय. महाराष्ट्रात एका वर्षापूर्वी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुगलशी कृषी क्षेत्रात AIच्या वापराबद्दल करार केला होता. AI तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उद्योग व व्यवसाय उभे राहतील, तरुणांना रोजगार मिळतील आणि तंत्रज्ञानाच्या जागतिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्र समर्थपणे स्पर्धा करू शकेल असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मार्च 2024 मध्ये सुरू करण्यात आलेल्या इंडिया AI mission या अंतर्गत देशभरात AI क्षमता वाढवण्यासाठी 10,372 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये India AI datasets platform, application development प्रकल्प, graphic processing units, India AI innovation centre, future skills programme आणि AI क्षेत्रातील स्टार्टअप्सना वित्तपुरवठा यांचा समावेश आहे. केंद्र सरकार जानेवारी 2025 पासूनच वैयक्तिक नसलेल्या डेटासेट्सचं संकलन सुरू करणार आहे. याचा उपयोग स्टार्टअप्स, कंपन्या, शैक्षणिक संस्था, संशोधक ॲप्स, विविध भाषांची सेवा तसंच विशेष सेवा देण्यासाठी होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. सोशल मीडियाच्या माध्यमातून ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढतायत त्याबद्दल. ऑनलाईन व्यवहारांबरोबरच आता सोशल मीडियाच्या माध्यमातूनही ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये सुद्धा वाढ होतीये. टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲप या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सचा वापर करून फसवणूक केली जाते. केंद्रीय गृह मंत्रालयानं तयार केलेल्या अहवालातनं हे स्पष्ट झालेलं आहे. अनोळखी व्यक्तींनी व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करत लुबाडल्याच्या सर्वाधिक तक्रारी मागच्या वर्षी सायबर विभागाकडे आल्या होत्या. गृह मंत्रालयाच्या अहवालानुसार सायबर हल्लेखोर गुगलच्या विविध सेवांच्या माध्यमातून वापरकर्त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करतात. गुगलवर प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातींचाही फसवणुकीसाठी वापर होत असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
पिग बुचरिंग स्कॅम या नावानं ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार जगभरात घडतायत. विविध प्रकारच्या फसव्या योजनांद्वारे गुंतवणुकीचं, नोकरीचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. बेरोजगार व्यक्ती, गृहिणी, विद्यार्थी आणि गरजवंत लोक अशा फसव्या योजनांना बळी पडत असल्याचं दिसून येत आहे. ऑनलाईन फसवणुकींच्या तक्रारींमध्ये जानेवारी ते मार्च 2024 या कालावधीमध्ये व्हॉट्सॲपद्वारे फसवणुकीच्या तब्बल 43,797 तक्रारी दाखल झालेल्या आहेत. तर टेलिग्रामद्वारे 22,680 तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहेत आणि इन्स्टाग्रामद्वारे 19,800 तक्रारी पोलिसांच्या सायबर विभागाकडे दाखल झाल्या आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात अमेरिकेत नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या दहशतवादी हल्ल्याची. अमेरिकेमध्ये नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी दहशतवादी हल्ला घडल्याची घटना घडली आहे. न्यू ऑर्लियन्स शहरामध्ये गर्दीत एक ट्रक घुसवण्यात आला, तसंच चालकानं नंतर नागरिकांवर बेछूट गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाले आहेत. अद्याप या हल्ल्याची जबाबदारी कुठल्याही दहशतवादी संघटनेनं घेतलेली नाहीये, पण शहराच्या मेयरनं हा दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात नव्या वर्षातल्या LPGच्या किमतीत झालेल्या बदलांची. सर्वसामान्यांना न्यू इयरचं गिफ्ट मिळालं असून LPG gas cylinder स्वस्त झालेला आहे. त्यानुसार व्यावसायिक सिलेंडरचे दर कमी झाले असून घरगुती सिलेंडरच्या किमती मात्र कायम आहेत. 19 किलोचा व्यावसायिक LPG cylinder 14 रुपये 50 पैशांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार आता अहिल्यानगरमध्ये रंगणार आहे. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या काळामध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वाडिया पार्क इथं हा कुस्तीचा आखाडा रंगणार आहे. यासाठी 25 जानेवारीपर्यंत खेळाडू आणि मार्गदर्शक संघाच्या प्रवेशिका पाठवायच्या आहेत. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी ऐकूयात दलजीत दोसांजला ठोठावलेल्या दंडाची. गायक आणि अभिनेता दलजीत दोसांज याला तब्बल 15 लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. चंदीगडमध्ये कॉन्सर्टच्या वेळी नियम मोडल्यामुळे त्याला हा दंड ठोठावण्यात आलेला आहे. या ठिकाणी आवाजाची मर्यादा पाळल्या गेली नव्हती आणि त्यामुळे ही कारवाई त्याच्यावर करण्यात आलेली आहे. या कॉन्सर्टसाठी आवाजाच्या पातळीची मर्यादा 75 डेसिबलपर्यंत ठेवणं गरजेचं होतं, पण ही मर्यादा ओलांडून ती 76 ते 93 डेसिबल्सपर्यंत पोहोचली होती. त्यामुळे चंदीगड महापालिकेनं त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Amit Ujagare, Suraj Yadav.